चला नमस्कार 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 सगळ्या लाडक्या बहिणी नमस्कार. चला पटापटा पुन्हा पैसे जमा झाले तुमचे, पुन्हा पुन्हा एकदा सरकारने तुमच्या खात्यात पैसे जमा केलेले आहेत. आज 5 वाजता सांगितलं होतं 30 तारीख आणि शेवटची उद्याची 31 तारीख, याआधी सुद्धा लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत, यात काही शंका नाही. ठीक आहे, चला तुम्हाला आले असतील तर कमेंट करा. परंतु काही महिलांना 3000 जमा झालेले आहेत, तर हा 3000 जे आले तर तो जानेवारी फेब्रुवारीचे नाही, ज्या महिला डिसेंबर नव्हते मिळाले त्यांचे पण आहेत आणि जानेवारीचे पण आहेत. आता पुन्हा उर्वरित ज्या ज्या महिला राहिल्या होत्या ज्यांना पैसे जमाच नव्हते झाले, ठीक आहे, रोजच चेक करत होत्या पैसे, सगळेजण म्हणतात पैसे आले पैसे आले, त्यांना तर पैसे येतच नव्हत्या, त्या महिलांना आता पैसे जमा झालेत. तर आता सगळ्यांनी चेक करून घ्यायचंय, पैसे तुमचे 5 वाजल्याच्या नंतर सगळ्या महिलांच्या खात्यात जमा झालेले आहेत. तुम्हाला आलेत का? पटकन दिवशी चेक करून घ्यायचं सगळ्यांनी. हो हो लगेच. हा, रविवारी 26 जानेवारी रविवार होता, सुट्टीचा दिवस, त्या दिवशी सरकारने तुम्हाला सुट्टी नाही दिली, तुमच्या खात्यात पैसे जमा केलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा चेक करायचंय पैसे जमा झालेले आहेत का. चला चला पटकन दिवशी माझा आवाज येतोय का कमेंट करा आणि सगळे लाईव्ह येऊन जा. चला माझा आवाज येतोय का पटकन कमेंट करा सगळ्यांनी. चला चला ओके ओके. चला सर रेशन कार्ड केवायसी केले पण अजूनही पैसे आले नाही. सांगतो सांगतो गणेश दादा, ते पैसे कसे येतात, किती येतात, कधी पण येतात, सगळी सांगतो. चला सगळ्यांना सांगतो, <clears throat> पटपट सांगतो सगळ्या. चला चला पटकन लाईव्ह येऊन जा, सगळ्यांना शेअर करा व्हिडिओ. बघा शब्दप्रयोग काय इथं बघा, उर्वरित काय, उर्वरित महिलांना, उर्वरित सर्व ज्या ज्या महिलांना 24 तारीख, 25 तारीख, 26 तारीख, 27, 28, 29 पर्यंत पैसे नव्हते आले, अशाच महिलांना आता 1500 आणि 3000 जमा झाले. 30 तारीख आणि उद्याची शेवटची 31 तारीख, त्याच्यानंतर तुम्हाला पैसे येणार नाहीत. संपलं. 24 ते 31 जानेवारी एवढेच पैसे तुमच्या खात्यात जमा होणार होते 2 कोटी 41 लाख महिलांना. त्याच्यामध्ये पहिल्या दिवशी 1 कोटी 10 लाख महिलांना, दुसऱ्या दिवशी 1 कोटी 15 लाख महिलांना आणि मग उर्वरित महिला 4 लाख, 20 लाख, 3 लाख, 5 लाख असे जसे जसे त्यांचे काही अडचणी असतील, काही जे ट्रिक असतील, तांत्रिक असतील, ते जसे सॉल्व्ह होतील त्या प्रकारे तुमचे पैसे तुमच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर सर बाकीचे सर्व हप्ते आले पण जानेवारी महिना नाही आला. हो ओके ओके, गणेश दादा येऊन जाईल. चेक करा आता आलाय का एकदा चेक करून घ्या. चला अरुणाताई सांगा एकदा यांना पैसे किती वाजता आले. चला अरुणा आहेत भाटिया, 1500 आहे सर युनियन बँक में, धन्यवाद सर. ओके चलो ठीक आहे, 1500 3000 हे सगळे पैसे तुमच्या खात्यात जमा होत्या.
हा तुषार दादा, कंटिन्यू 5 वर्ष कोणाला या बघा, फेब्रुवारी महिना, ठीक आहे, मार्च, एप्रिल. आता एप्रिल महिन्यामध्ये ज्या ज्या महिलांना पैसे येतील, एप्रिल महिना बघा, परत सांगतोय मी तुम्हाला, आता जानेवारी आहे, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल महिन्यापासून ज्या महिलांना 2100 रुपये येतील त्या महिलांना कंटिन्यू 5 वर्षभर पैसे येणार, कंटिन्यू. आताच्या ज्या महिला नाही त्यांचं सांगणं कठीण आहे, परंतु एप्रिल महिन्यामध्ये ज्या महिलांना 2100 रुपये येतील ना त्या सगळ्या महिलांना पैसे जमा होतील 5 वर्षभर कंटिन्यू 2100 रुपये. एप्रिल महिना महत्वाचा आहे. मार्च मध्ये अर्थसंकल्प आहे, मार्च मध्येच अर्थ खातं आहे, तर ते अर्थसंकल्प मांडतं. तुमचा नवीन GR असेल, नवीन तुमचं 1500 2100 साठी तरतूद असेल, त्याच्या पैशाची तरतूद असेल, आणि मग तिथून पुढे समजायचं की एप्रिल महिन्याचे पैसे तुमच्या खात्यात आले तर समजायचं की आता काही आवश्यकता नाहीये, इथून पुढे 5 वर्षभर खात्यामध्ये पैसे कंटिन्यू कंटिन्यू येत राहतील सगळ्यांना. ठीक आहे, चला. हा जानेवारीचा हप्ताच <clears throat> त्याच्या संदर्भातच बोलतोय. बघा, आज 5 वाजता आलाय तुम्हाला, तर पहिल्या दिवसात जर पाहिलं असेल तर 24 जानेवारी हा पहिला दिवस आपला. या 24 जानेवारी 1 कोटी 10 लाख महिलांना पाठवले, 25 जानेवारी 1 कोटी 15 लाख, 26 जानेवारी ते 31 जानेवारी पर्यंत जे काही उर्वरित महिला राहतील, ठीक आहे, म्हणजे साधारणतः 2 कोटी 25 लाखापर्यंत महिलांना पैसे मिळाले. 2 कोटी 41 लाखापर्यंत रोज काही 10 लाख महिला असतील, 3 लाख महिला असतील, 5 लाख महिला असतील. जसे तुमचे अर्ज आहेत, ज्याचे अगोदर मिळाले असतील तुम्हाला पैसे, त्यांचे तांत्रिक काही पडताळणी सुरू आहे, ती जशी कंप्लीट होते तशा प्रकारे तुम्हाला पैसे येतील. आणि एप्रिल महिना लक्षात ठेवा, त्या महिन्यात ज्या ज्या महिलांना पैसे येतील त्या महिलांना कंटिन्यू 5 वर्षभर तुमच्या खात्यात पैसे येत राहतील. लाडकी बहीण योजनेचा जो 8वा हप्ता आहे तो सुद्धा तुम्हाला 1500 येणार आहे, परंतु पात्र महिलांनाच. हा, आता तुम्हाला या 7वा हप्ता आला असेल तर समजायचा 8वा येणार आहे, 9वा येणार आहे, फक्त 10व्या हप्त्यासाठी मोठ्या प्रमाणात पडताळणी होणार आहे. 10वा हप्ता महत्वाचा आहे, मेजर आहे 10वा हप्ता. ठीक आहे, चला तुम्हाला किती पैसे आले, कोणत्या महिन्याचे आले तसे पण कमेंट एक पटकन दिवशी कमेंट करून द्या, कोणत्या महिन्याचे पैसे तुमचे आलेले नाही. आता डिसेंबर आलाय, जानेवारी नाही आला. कोणकोणत्या महिला आहेत ज्यांना डिसेंबरचा हप्ता आलाय परंतु जानेवारीचा आला नाही, पटकन कमेंट करा. अशा महिला आहेत की डिसेंबरचा त्यांना हप्ता आलाय किती, 1500, ठीक आहे, जानेवारीचा नाही आला. आता जानेवारीचा नाही आला त्यांना काय केलंय, हा डिसेंबरचे 1500 आणि जानेवारीचे 1500 असे मिळून 3000 रुपये त्यांच्या खात्यात जमा केले. 3000 चेक करून घ्यायचे पैसे आलेत का. चला सर, गॅस सबसिडी नाही आली अजून, चेक केलाय सर अजून आले नाही. गणेश दादा येऊन जाते ना, एक वाट बघा उद्यापर्यंत, उद्या 31 तारीख शेवटची येतील सगळ्यांना. चला अभय, जानेवारीचा हप्ता नाही आला, फॉर्म नारी शक्ती दूत ऍपहून भरला होता, म्हणजे आतापर्यंत आलेत ना जुबेर मिश्रा मिर्झा, ओके, मग बाकीचे सुद्धा येतील. चला मंगला आहे ठाकूर जे म्हणतात 10,500 आले, ओके welcome दादा. चला ताई मंगला ताई welcome welcome.
10,500 आले तुम्हाला, ओके ठीक आहे, सगळ्या महिलांना येतील. हा, आताच इथं यांनी सुद्धा कमेंट केली अरुण भाटिया की 1500 रुपये आले युनियन बँकचे. ठीक आहे, बाकीच्या राहिलेल्या महिला त्यांना सुद्धा पैसे येतील, सगळ्या महिलांना, काळजी करू नका, सगळ्यांच्या खात्यात येतील. हा हा, ज्यांना आता पैसे 7वा आला त्यांना 8वा येईल, 9वा येईल, परत फक्त 10वा जो हप्ता आहे ना त्याच्यासाठी थोडीशी त्या ठिकाणी 10व्या हप्त्याला तुम्हाला एक पूर्ण प्रक्रिया पार पडणार आहे आणि त्याच्यानंतर मग पैसे मिळतील. आता आलेत का? ठीक आहे. त्याच्यासोबत डिसेंबर बी नाही आला आणि जानेवारी नाही आला त्या महिलांना, डिसेंबरचे नाही आले जानेवारी, अशा महिलांच्या खात्यात किती हजार जमा झाले? 3000 रुपये. नाही तर म्हणतात 6वा डिसेंबर पण आलाय, माझ्या शेजारीला 3000 आले तर मला 1500 का बरं आलेत? ठीक आहे, तर तुम्हाला 1500 जानेवारीचे आले, त्यांना डिसेंबर जानेवारी दोन्ही मिळून आले. आजच होते की माझ्या शेजारचीला पैसे आले 3000 रुपये, मला 1500 सरकारने पाठवले, कशामुळं? तर ते याच्यामुळे पाठवले, या कारणामुळे. चला चला, मंगला ठाकरे आहेत, पैसे आलेत, ओके welcome ताई, 10,500 रुपये. हा, गणेश दादा जानेवारीचा नाही ना येऊन जाईल ना, काळजी करू नका, जानेवारी सुद्धा येऊन जाईल. नारी शक्ती दूत जे आहेत तर त्यांना थोडा प्रॉब्लेम आहे, काळजी करू नका, पैसे जमा व्हायला झाली सुरुवात नारी शक्तीची, फक्त तुमचं स्टेटस चेक करतायत. आता काही महिला आहेत त्यांना आतापर्यंत फक्त 7,500 आले, म्हणजे तुम्हाला जे वरती सांगितले मी की त्यांना 7,500 जमा झाले, डिसेंबरचा नाही आला, जानेवारीचा नाही आला, एक 5 वाजता पैसे जमा झाले, चेक करायचे. सकाळी पण आलेत, आता 5ला पुन्हा आले, 5 ते 5:17च्या दरम्यान, तर तुम्ही सुद्धा एकदा चेक करून घ्या पैसे जमा झालेत का, येऊन जातील. ज्यांना डिसेंबर नाही आले, जानेवारी पण नाही आले आणि 1 रुपया पण नाही आला ना तर त्यांचे फॉर्मच अजून पेंडिंग आहे, त्यांना माहितच नाही आपले फॉर्म पेंडिंग आहे. तुमचं ऑनलाईन फॉर्म भरलाय तुम्ही, ठीक आहे, वेबसाईटवरून फॉर्म भरलाय, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन त्याची लिंक दिली आहे, तर जा लॉग इन पासवर्ड टाका, स्वतःचा अर्ज चेक करा तिथं, कारण तिथं अर्ज तुमचा पेंडिंग दाखवतोय, अजून तुमचा अर्ज अप्रुव्हल झालाच नाहीये. बघा, अप्रुव्हल जर तुमचा अर्ज झाला ना तरच तुम्हाला पैसे येतील. आणि ऑक्टोबर महिन्यात ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलाय तर त्या अनेक महिला आहेत, अनेक ताई आहेत, त्यांचे फॉर्म अजून अप्रुव्हल नाही झाले. मी तुम्हाला कालच सांगितले, एक साधारणतः 6.5 लाखापर्यंत फॉर्म आहे, 6,00,122, ते अजून पेंडिंग आहे. ते जसे अप्रुव्हल होतील तसे तुम्हाला राहिलेले जे काही पैसे ते खात्यात जमा होऊन जातील. चला, पूनम आहेत, फेब्रुवारीचा हप्ता आणि गॅसचे पैसे जमा नाही झाले, फेब्रुवारीचा लगेच नाही होणार, हे फेब्रुवारीला अजून वेळ आहे. बघा, गॅसच्या संदर्भामध्ये गॅस सिलेंडर काही महिलांना एका गॅसचे पैसे जमा झाले, काही महिलांना 2 गॅसचे सिलेंडर झाले आणि काही महिलांना एकही गॅसचे पैसे नाही मिळाले. ठीक आहे, एका गॅसचे म्हणजे 830 रुपये, 2 गॅसचे म्हणजे साधारणतः एक 1600 रुपयापर्यंत 2 गॅसचे, आणि एकही रुपया नाही मिळाला म्हणजे यांना 0 रुपये मिळाले, तर तुमचे सुद्धा पैसे येतील, वाट बघा, काळजी करू नका. एक साधारणतः एक 20-22 दिवसाचा वेळ असतो, त्यावेळी तुमचे गॅसचे राहिलेले सगळ्यांचे पैसे जमा होतात. ठीक आहे, चला पैसे आले, काळजी करू नका, सगळ्या येऊन जातील. काही महिलांना 7500 आले ते पण येतील. डिसेंबर नाही आला, जानेवारी नाही आला, ते पैसे आले, एकदा चेक करून घ्या. 9, 9:15 पर्यंत रात्रीपर्यंत पैसे जमा होतील. ठीक आहे, तर आतापर्यंत महिलांना जमा झालेले संपूर्ण पैसे आहे. आपलं.